दिर्घ प्रतीक्षेनंतर यशस्वी आंदोलनाचे फलित. काक्रंबा येथील नवीन आरोग्य उपकेंद्र इमारत सुरू. काक्रंबा, तालुका तुळजापूर. गावकऱ्यांच्या आरोग्याच्या गरजा लक्षात घेऊन शिवसेनेने गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं पाठपुरावा करत आरोग्य उपकेंद्र सुरू करण्यासाठी आंदोलन छेडलं होतं. या आंदोलनाला अखेर यश आलेलं असून काक्रंबा येथील आरोग्य उपकेंद्र अखेर जनतेसाठी खुलं करण्यात आलं आहे. या उपकेंद्राच्या माध्यमातून आता गावातील नागरिकांना प्राथमिक आरोग्य सेवा गावातच मिळणार असून लांबच्या दवाखान्यांवर अवलंबून राहण्याची गरज भासणार नाही. शिवसेनेचे सोशल मीडिया तालुका प्रमुख चेतन बंडगर म्हणाले, गेल्या अनेक वर्षांपासून उपकेंद्र बंद अवस्थेत होते. गावकऱ्यांची हेळसांड थांबावी म्हणून आम्ही आवाज उठवला आणि शेवटी प्रशासनाने उपकेंद्र सुरू केले. ग्रामस्थांनी या निर्णयाचं स्वागत करत शिवसेनेचे आभार मानले असून आता या केंद्रातून नियमित वैद्यकीय अधिकारी आणि सुविधा मिळत्याव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. तसेच आरोग्य केंद्रात रिक्त असलेल्या जागा लवकरात लवकर भरण्यात याव्यात यासाठी शिवसेना सोशल मीडिया तालुका प्रमुख चेतन बंडगर, जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर, पालकमंत्री प्रताप सरनाईक तसेच महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांना लवकरच भेटणार आहेत असं सांगण्यात आलं आहे. यावेळी शिवसेना सोशल मीडिया तालुका प्रमुख चेतन बंडगर, दीपक भिसे, कार्तिक वाघमारे उपस्थित होते.
आता 5 मिनट, 5 मिनट में आता हूँ, रुको. बस स्टैंड वो ब्रिज का काम चालू है ना? हाँ, वहाँ चौक 5 मिनट. हाँ, ठीक है, ठीक है. हाँ, रुको, मैं उधर आता हूँ, मैं बस स्टैंड में हूँ, बस स्टैंड पे हूँ, आता हूँ 5 मिनट. हाँ, महाराष्ट्र, महाराष्ट्र, हाँ.
जय महाराष्ट्र. धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब तसेच धाराशिव कळंबचे आमदार माननीय कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काक्रंबा उपकेंद्र संदर्भात एक अनोखं आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला आज यश आलेलं आहे.
त्या आंदोलनाच्या अनुषंगाने आज प्रशासन तात्काळ जागं होऊन हे उपकेंद्र आज नागरिकांसाठी खुलं केलेलं आहे. आज आपण बघू शकता की या इमारतीमध्ये एक नवनवे मशिनरीज, नवनवे यंत्रसामुग्री, गोळ्या, औषध अशा अनेक साहित्य सामुग्री इथे आलेले आहेत. तर माझ्या तमाम काक्रंबा परिसरातील व काक्रंबा गावातील नागरिकांना मी एक आवाहन करतो की आपल्या जर साधं आजार असेल, काय असेल, तर आपण या उपकेंद्रात येऊन आपलं उपचार करावं आणि आपलंही या उपकेंद्रात सहकार्य लाभावं हे असे मी आवाहन करतो की. आणि तुम्हाला सांगायचं आनंद होतो की शिवसैनिकाच्या धसक्याने प्रशासन जागृत झालेलं आहेच, पण यापुढेही गावातील कुठल्याही आणि गावाच्या परिसरातील कुठल्याही बाबतीत काही अडचण असेल तर आम्हा शिवसैनिकांना संपर्क करावं व त्या संदर्भात आम्ही तात्काळ दखल घेऊन त्या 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 संदर्भातील अधिकाऱ्यांना असेल किंवा प्रशासन असेल त्यांना आम्ही जाऊन भेटू व आपल्या सुखसुविधासाठी आम्ही सरकारशी भांडू. आज आपण बघत आहात की आज एक कोट रुपयाचं हे इमारत बांधकाम होतं, कित्येक वर्ष झालं पडून होतं. ही बाब मी सन्माननीय खासदार साहेब ओमराजे निंबाळकर यांना सांगितली होती. धाराशिवचे आमदार कैलासदादा पाटील यांच्याही कानाशी घातले होतं की त्यांनी तात्काळ त्यांनीही त्या संदर्भात DHO साहेबांना पत्र काढलं होतं, त्या संदर्भात अधिकाऱ्यांना बोलले होतं व त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही एक अनोखं आंदोलन केलं की या दवाखान्यात आम्ही जनावरे कोंडली. या जनावरे कोंडल्या कोंडल्या तात्काळ जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी सगळेच इथं प्रशासन तातडीने दाखल झालं व त्याची दखल घेऊन आज हे दवाखाना पूर्ण ताकदीनिशी खुलं झालेलं आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की काक्रंबातील व काक्रंबा परिसरातील या दवाखान्याचे परिसर आपण सांभाळावं व येथे आपली योग्य ती आरोग्य तपासणी करून घ्यावी.